नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी गजानन काळे आपलं मनपूर्वक स्वागत करतोय. मित्रांनो, आणखी एका जिल्ह्यामध्ये एकूण शहाऐंशी Aadhar Kit वाटपासाठी जाहिरात निघालेली आहे. आणि मित्रांनो, हे पूर्ण संच आपले सरकार सेवा केंद्र चालकांना मिळणार आहेत. याची परिपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यासाठी आवश्यक कागदपत्रे, अर्ज कुठे करायचा आहे, कुठल्या जिल्ह्यासाठी हे अर्ज मागवण्यात येत आहेत, परिपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. त्यापूर्वी आपल्याला एक विनंती करतो, आपल्या जिल्ह्यामध्ये आपले सरकार सेवा केंद्र किंवा Aadhar Kit वाटपासाठी ज्यावेळी जाहिरात निघतील त्याची माहिती आपल्याला हवी असेल तर आपल्याला काय करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेलवरती क्लिक करायचं आहे. ज्यावेळी आपल्या जिल्ह्यामध्ये आपले सरकार सेवा केंद्रासाठी किंवा आधार संच वितरणासाठी जाहिरात निघतील त्यावेळी ती माहिती व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. मित्रांनो, फटाफट आजची माहिती जाणून घेऊया. त्यासाठी गुगलमध्ये यायचं आहे. गुगलमध्ये आल्यानंतर आपल्याला पालघर जिल्ह्याचा वेबसाईट ओपन करून घ्यायचा आहे. व्हॉट्स न्यू हा जो टॅब आहे, नवीन काय आहे, ह्या टॅबमध्ये public notice regarding distribution of Aadhaar set असा एक जाहिरात पाहायला मिळेल. याचा लिंक आपल्याला खाली डिस्क्रिप्शनवर मिळून जाईल. पालघर जिल्ह्याच्या वेबसाईटवरती यायचं आहे, लक्षात घ्या. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला एक फाईलमध्ये एक पी डी एफ दिसेल, ह्याच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्यासमोर पालघर जिल्हाधिकारी कार्यालय पालघर आधार संच वितरणाबाबत जाहीर सूचना, माहिती तंत्रज्ञान विभाग मंत्रालय मुंबई यांच्याकडून शहाऐंशी आधार संच प्राप्त झाले आहेत. त्यानुसार सदर आधार संच तालुक्यात आवश्यकतेनुसार वितरित करण्याचे निर्देश आहेत. त्यानुसार पालघर जिल्ह्यातील आठ तालुक्यात आधार केंद्र सुरू करण्यासाठी इच्छुक पात्र असलेले आपले सरकार सेवा केंद्र चालकांनी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या Palghar dot G O V dot in या संकेतस्थळावरून अर्जाचा नमुना, पात्रतेचे निकष याबाबत माहिती डाउनलोड करून घ्यावी. विहित कागदपत्रासह आपले अर्ज जिल्हाधिकारी कार्यालय रूम नंबर दोनशे पाच मध्ये समक्ष दिनांक चौदा आठ दोन हजार पंचवीस म्हणजे चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून ते सत्तावीस ऑगस्ट सत्तावीस आठ दोन हजार पंचवीस मध्ये सायंकाळी पाच वाजेपर्यंत सादर करण्यात यावे. लक्षात घ्या मित्रांनो, आज आहे तेरा तारीख, मी व्हिडिओ बनवतोय, तर चौदा तारखेपासून अर्ज स्वीकारण्यासाठी सुरुवात होणार आहे आणि ते सत्तावीस तारखेपर्यंत चालणार आहे. मित्रांनो मित्रांनो अशीच माहिती आपल्याला हवी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. वेळेमध्ये आपल्याला माहिती पोहोचेल आणि त्याचा नक्कीच आपल्याला फायदा होईल. त्यासाठी फक्त सबस्क्राईब आत्ताच करा मित्रांनो, आपण नंतर विसरणार आहात, त्यामुळे आत्ताच सबस्क्राईब वरती क्लिक करा आणि बेलवरती पण क्लिक करून ठेवा. त्यानंतर मित्रांनो, नवीन आधार संच पालघर जिल्ह्यात रिक्त महसूल मंडळाच्या ठिकाणी वितरित करण्यात येणार आहे. त्याचा तपशील खालीलप्रमाणे. तपशील पहा या ठिकाणी पालघर तालुका जे आहेत पालघर, वसई, डहाणू, तलासरी, वाडा, विक्रमगड, जव्हार, त्यानंतर मोखाडा ह्या आठ तालुक्यासाठी एकूण शहाऐंशी संच उपलब्ध आहेत आणि ते आपले सरकार सेवा केंद्रावाल्यांना मिळणार आहेत, हे लक्षात घ्या. त्यानंतर तालुका वाईज हे मंडळ आहेत आणि त्या मंडळाप्रमाणे या ठिकाणी आपण ते रिक्त जागा पण आपण पाहू शकता या ठिकाणी. मित्रांनो, भरपूर किट आहेत, सर्व व्यवस्थित योग्य कागदपत्रे जोडून आपण सबमिट केलात तर नक्की आपल्याला किट मिळू शकेल. आता आवश्यक कागदपत्रे आपल्याला पाहिजे आहेत. आधार कार्ड, पॅन कार्ड, केंद्र चालकाचे N S C I T supervisor प्रमाणपत्र, जन्म नोंदणी प्रमाणपत्र अथवा शाळा सोडल्याचा प्रमाणपत्र, शैक्षणिक गुणवत्ता प्रमाणपत्र किमान बारावी असणे आवश्यक आहे. त्यानंतर M S C I T किंवा समकक्ष अर्हता धारण, एम एस I T किंवा त्या समकक्ष कुठला आपल्याकडे कोर्स असेल कॉम्प्युटरचा तो जोडू शकता. उमेदवार दिव्यांग असल्यास दिव्यांग प्रमाणपत्र, आधार संच चालवण्याबाबतचा अनुभव असल्यास प्रमाणपत्र. जर आपण यापूर्वी कुठल्या आधार केंद्रामध्ये काम केलं असेल तर तो प्रमाणपत्र या ठिकाणी जोडू शकता. आपले सरकार सेवा केंद्र प्रमाणपत्र या ठिकाणी जोडता येईल. या ठिकाणी आधार ऑपरेटरची नेमणूक केल्यास सादर करायचे कागदपत्र. जर आपण आपले सरकार सेवा केंद्र असाल आणि आपले सरकार सेवा केंद्र चालक असाल आणि आपण ऑपरेटर नियुक्त करणार असाल तर हे खालील कागदपत्रे आपल्याला जोडायची आहे. आधार ऑपरेटर हा आपल्याकडे किमान एक वर्ष काम करणार असल्याचा त्याच्याकडून आपल्याला करारनामा घ्यावा लागेल करारनामा घ्यावा लागेल. त्यानंतर Aadhaar card, PAN card, N S I T supervisor प्रमाणपत्र, त्यानंतर जन्म नोंदणी प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला, त्यानंतर शैक्षणिक गुणवत्ता प्रमाणपत्र किमान बारावी असणं गरजेचं आहे. संगणकीय प्रमाणपत्र एम एस I T हे कागदपत्र आपण ऑपरेट करून घ्यायचे आहेत. त्यानंतर मित्रांनो, अटी व शर्ती जे आहेत हे एकदा आपल्याला वाचून घ्यायचे आहेत. मी वाचणार नाही, जर आपण वाचत बसलो तर खूप उशीर लागणार आहे. यातलं महत्त्वाचं म्हणजे आपल्याला पन्नास हजार रुपये बँक गॅरंटी द्यायची आहे. ज्यावेळी आपण aadhar kit परत करू आणि बंद करू त्यावेळी आपल्याला ते रक्कम काढता येणार आहे. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, हे जे अटी व शर्ती आहेत एकदा नाही दोनदा व्यवस्थित वाचा. त्यानंतर खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर हा जो फॉर्म आहे पूर्णपणे व्यवस्थित भरायचा आहे, फोटो लावायचा आहे, मोबाईल नंबर, दिव्यांग असेल तर होय नाही तर नाही. त्यानंतर आपले सरकार सेवा केंद्राचा पूर्ण पत्ता, तालुका, ग्रामपंचायत, गावाचे नाव, आपले सरकार किओस्क I D या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर आधार क्रमांक, पॅन क्रमांक, त्यानंतर अक्षांश, रेखांश, ईमेल I D, अर्जदार किमान बारावी उत्तीर्ण असल्यास किंवा पदवी असल्यास त्याचा या ठिकाणी होय किंवा नाही लिहायचं आहे. अर्जदाराचे संगणकीय पात्रता यस नो, त्यानंतर M S C I T असेल तर ते त्या ह्या ठिकाणी मेन्शन करू शकता. त्यानंतर N S C I T प्रमाणपत्राचे क्रमांक ह्या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर सेतू केंद्राचे मागील एक वर्षाचे जी टू एस व्यवहार संख्या यामध्ये टाकायचा आहे.
अर्जाचे जोडायचे कागदपत्र या ठिकाणी परत एकदा दिलेले आहे. आपण या ठिकाणी तारीख टाकायचं आहे, ठिकाण टाकायचं आहे आणि या ठिकाणी स्वाक्षरी करून यासोबत सर्व कागदपत्र आपण झेरॉक्स जोडणार आहात तर त्यावरती आपला स्वतःची सही करून जमा करायचं आहे. कुठे जमा करायचं आहे मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल जिल्हाधिकारी कार्यालय रूम नंबर दोनशे पाच मध्ये समक्ष जमा करायचं आहे. चौदा ऑगस्ट पासून ते सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस सायंकाळी पाच वाजेपर्यंत आपल्याला जमा करायचं आहे. हे लक्षात घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, आपण पूर्ण माहिती पाहिलेली आहे. आपल्याला हा माहिती आवडला असणार आहे. आवडल्यास एक व्हिडिओला लाईक करा, सर्व मित्रांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण अशीच महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला भविष्यात देखील मिळत राहणार आहे. धन्यवाद मित्रांनो.